नमस्कार मंडळी, आणि आपले कार्यक्रम वगैरे सगळे झालेले आहेत आणि मी निवांत म्हणजे थोडंसं विश्राम म्हणून मग मी आलेली आहे माझ्या मम्मीकडे, की माझ्या फॅमिलीमध्ये मी आलेली आहे माझ्या मॉम डॅडकडे. आणि सो आता दुपारची वेळ आहे, तर मम्मी आली, आल्यावरती मला विचारलं की काय खाणार, तर मी चिकन किंवा मटन नॉनव्हेज काही आणू का, तर मी म्हटलं मच्छी घेऊन ये, because आम्ही मी कोकणी आहे, सो त्याच्यामुळे आम्हाला मच्छी फार आवडते. सो त्याच्यामुळे आता मी मच्छी आणलेली आहे. सो let start. आता माझी मम्मीने मला सांगितले मच्छी धुवून दे मला, सो मच्छी धुवून देऊया आपण. हे माझ्या मम्मीने आंबे पण आणलेले आहेत. कधी आणले मम्मी?
आत्ता.
हां, किती रुपये?
गरम झाली पाणी, तर पाणी ओतून घेतलं.
फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे होती मग.
हां, फ्रीजमध्ये ठेवते.
सो माझ्या मम्मीने आता हे मार्केटला गेली होती, सो त्यासाठी माझ्यासाठी आंबे आणलेत. एवढे ते कमी खाणार नाही, एवढे खाल्ले तर मग झालं. आणि आता मी मच्छी धुवून घेते. सो इथे मम्मीने काहीतरी मच्छी आणली.
अंडी पण आहे.
कोणती मच्छी आहे?
हा, शिजल्या भेटलाय ते शिजले तो नाही खराब आहे.
कोणती मच्छी? तीस तिसल्या
बोंबीला भेट. शिजल्या शिजल्या.
ते नाही मला माहिती बाई काही. सो इथे माझ्या मम्मीने
ते आपलं ते हे.
शिंपल्या, ओके, सो ते पण आहे इथे.
हा.
बाई पूर्ण किचन घाण केलं तर मम्मी ओरडेल. तर इथे मम्मीने मच्छी आणली आणि जे शिंपल्या आपण म्हणतो ना, सो ते हे कितीला पडले मम्मी शिंपल्या?
काय ते? शंभर रुपये.
पाणी कंटिन्यू चालू आहे.
अरे बंद होईल आता.
हां,
हा.
दुपारचं पाणी जातं, दुपारचं पाणी जातं.
हा, हो जातो. ते आता बंद, पहिला कंटिन्यू होता, आता बंद झाला.
हां, सो या मच्छी धुवायला.
मच्छी खाऊन घ्या.
का उद्या काय?
काय, आता मच्छी भेटेल तेव्हा भेटेल ते खायला.
फायनली मी इथे मच्छी धुतलेली आहे आणि हे आहे शिंपल्यांचं कालवण, म्हणजे त्याला शिंपले असं म्हणतात. जे शिंपल्या असतात मग त्या उकडून नंतर मग त्या फोडल्या जातात. सो मम्मीने हे रेडीमध्येच आणलेलं आहे आणि हे आहे बोंबील. तर तुम्हाला हेही सांगते हेही सांगते की आमच्याकडे अशी पद्धत आहे की माझ्या म्हणजे मॉम डॅडकडे की नॉनव्हेजची भांडी फार वेगळी असतात आणि व्हेजची भांडी वेगळी. ज्या दिवशी नॉनव्हेज बनतं त्या दिवशी पर्टिक्युलर भांड्यांमध्येच नॉनव्हेज बनवलं जातं. ही पद्धत आहे आणि ही पहिल्यापासून जी चालत, म्हणजे मी लहान असल्यापासून ही पद्धत आमच्या घरी चालते. सो अजून पण तीच पद्धत आहे. जिमी झोपले. Hi Jimmy, Jimmy hi, hello hello कर ना आळशी.
हा हा हम्म.
ते मम्मीने याच्यामध्ये कोकम टाकलेत आणि मी ह्याचं पाणी चेंज करून ठेवलं आहे. आणि मम्मीला मामाचा फोन आला, त्याच्यामुळे मम्मी आमची फोनमध्ये बिझी. बऱ्याच जणांच्या अशा कमेंट्स आहेत की माऊताई तुमचा स्ट्रगल सांगा, स्ट्रगल सांगा. सो स्ट्रगल म्हणजे मी इथपर्यंत कशी पोहोचले याचं स्ट्रगल की फॅमिलीचं. सो बऱ्याच जणांनी मला असंही विचारलं होतं कमेंट्सद्वारे की ताई तुम्ही फॅमिलीतून बाहेर कशा पडला, त्यानंतर फॅमिलीने तुम्हाला ॲक्सेप्ट कसं केलं, ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याच काही. सो त्याबद्दलचा मला एक व्लॉग बनवायचा होता, पण तो काही मला व्लॉग बनवता आला नाही. सो आता ते सुचलं तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करते की त्यावेळेस आम्ही कल्याणच्या फ्लॅटमध्ये होतो आम्ही राहायला आणि तिथून मा माझी केसं थोडीफार मोठी होती आणि I know की माझ्या आईवडिलांना लहानपणापासून माहिती होतं की मी कोण आहे, बट त्यांचं असं थिंकिंग होतं की तू तरी पण आमच्या बरोबरच राहावं असं. पण मग तरी त्याच्यानंतर मग मी निघून गेले, मग पळाले घरातून. माझ्या मम्मीने हट्ट धरला की तू केसच काप म्हणून आणि मी म्हटलं मी केस कापणार नाही. त्याच्यावर मग थोडंसं माझ्या मम्मीचं आणि माझं असं तू तू मैं मैं समथिंग झालं आणि मग मी घरातून पळून गेले. सो माझ्या मम्मीचं आता मला तिथून मला इशारा करते की कशाला सांगते, कशाला सांगते. सो असं आहे. आणि पण त्यानंतर मग ज्या त्यानंतर मग माझ्या दोन्ही भाऊ माझे चांगले वेल एज्युकेटेड आहेत, शिकलेले आहेत. सो त्याच्यामुळे माझ्या दोन्ही भावांनी माझ्या मॉम डॅडला समजवलं की ते हार्मोन्स इनबॅलन्सिंग असतं किंवा ते कल्चर वयानुसार ते हार्मोन्स आपल्या बॉडीतले चेंज होत राहतात, त्याच्यामुळे तसे झालेले आहेत. तो कितीही जरी झालं तरी पण तो आपल्याच घरचा एक सदस्य आहे. आणि मग त्याच्यानंतर आमच्या माझ्या मॉम डॅडचे पण मेंटॅलिटी सुधारली आणि म्हणजे माझ्या आईवडिलांनी सुद्धा मग नंतर मला ॲक्सेप्ट केलं आहे. मी तर जेवण झालंय वाटतं.
हम्म, नाही जेवत नाही ती आता.
जेव तोंड पण काळं झालंय का हिचं, का असं? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, अगं अगं झाडे, इकडे बघ. आंघोळ नाही घातली हिला?
आंघोळ सकाळी झाली.
रोजची आंघोळ आहे मग?
रोजची नाही, आज घातली. तिला गरमी जास्त झाली ना.
बाई आमची जिम्मी थकले. ओके, सो मम्मीनी आमच्या इथे कोकम आणि मीठ टाकून दिलं आणि ते मी मिक्स करणार आता.
तो लिंबू का
मम्मी हे पाट्याखाली नाही ठेवायचे?
नाही आता ठेवत. पहिल्या पहिली ठेवायची, आता
हां, पहिली ती पद्धत होती आमच्याकडे की आम्ही बोंबील पाट्याखाली ठेवायचो अर्धा एक तास आणि मग त्याचं ते पाणी काढल्याच्या नंतर मग आम्ही ते बोंबील बनवायचो. सो इथे मम्मीनी कोकम आणि मीठ हे दोनच फक्त मिक्स केलेलं आहे.
लोणचं लिंबू घेतलं, लिंबू घेतलं.
लिंबू पण आहे ना? हा, हे काय का कोकमच आहे. सो आता आपण हे मस्तपैकी मिक्स करू आणि इथे ह्याला पण, ह्याच्यात पण ह्याच्यात मीठ नाही टाकलं.
नाही टाकायचं, नंतर टाक.
ओके, याच्यामध्ये मीठ नंतर टाकायचं शिंपल्यांमध्ये, फक्त कोकम. आणि आता ह्याच्यामध्ये मीठ, सॉरी लिंबू, ह्याच्यामध्ये लिंबू टाकलं.
टाकला.
ओके, आणि आता हे कसला मसाला आहे?
मालवणी मसाला.
ओके, सो इथे मम्मीने बनवलेला हा मालवणी मसाला, थोडीशी हळद. आता मी ह्याचं तुम्हाला प्रमाण नाही सांगू शकत कारण की मम्मीने अंदाजाने टाकलेलं. मम्मीला तरी किती दोन दोन चम अडीच चमचे टाकले. आणि जसा तुम्ही मसाला बनवाल त्या मसाल्यानुसार ते त्याच्यावरती डिपेंड आहे की तुम्हाला किती तिखट हवं आहे आणि काय. सो मी तिखट खाते त्याच्यामुळे मम्मीनी अडीच चमचे टाकले.
हा टाकते आता मी घाटी मसाला.
अजून थोडासा घाटी मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला घाटी मसाला टाकायचा असेल तर टाका, नाही तर नका टाका. थोडासा तिखटपणा येणार यावा म्हणून टाकलं जातं ते. लागलं?
हम्म.
Okay done.
अजून झालं.
ह्याला नाही टाकायचे मसाले,
त्याला नको, त्याला फक्त कालवून ठेव फक्त.
त्याला कसं तरी पाणी सुटलंय.
ते मी नंतर करते त्याला.
ओके, सो फायनली आता मी हात धुणार.
म्हणजे माझी मम्मी इथे माझ्यासाठी चपात्या बनवते आणि आमच्या चपात्या एकदम पातळ आणि बारीक असतात. सो बऱ्याच जणांना बऱ्याच जणांच्या घरी मोठ्या अशा जाड चपात्या असतात. आमच्या घरी एवढी माझी मम्मी अशा बारीक बारीक चपात्या करते आणि पातळ असतात. सो इथे पीठ आहे, ते तीन चार चपात्या बनवते ती फक्त. आणि काय बनवणार आहे? अंड आहे ना?
हम्म.
हां, अंड बनवणार आहे. बऱ्याच जणांना आंबे खायचं म्हटलं तर असे मस्तपैकी स्लाईस वगैरे करून असे आंबे खातात. आमच्या आमच्याकडे अशी पद्धत नाही. आमच्याकडे डायरेक्ट आंबा खायचा असतो. ही खरी पद्धत आहे आंबे खायची. आणि तुम्ही जे खाता ते कटिंग करून मग ते स्लाईस खाणं. कोकणी माणूस आंबा असंच खाणार. घरी काय म्हणतात त्याला, जो तवा असेल त्या तव्यावरतीच आपण गरम तवा होता, मग त्याच्यावरतीच आपण अंडा फ्राय करणार. सो आमच्याकडे तशी पद्धत नाही. आमच्याकडे नॉनव्हेजची भांडी वेगळी आहे, त्याच्यामुळे मम्मीने कढई ठेवली बघा आता. आणि ह्या छोट्याशा कढईमध्ये अंड बनवणार. बा लहान पोरांचा त्याला एवढं लांब आणा.
आणि आमच्या विंडोमध्ये हे चिमण्यांना जेवण वर्षाचे बारा महिने असतं. इथे येतात का गं मम्मी चिमणी?
हम्म.
हां येतात. तिकडचं ते संपलंय, ते आता पप्पा आल्यावरती ते त्यामध्ये जेवण टाकतील. आणि इथे हे भरलेलं आहे. आणि पाणी मम्मी,
पाणी संपलं तर का टाकायचं.
पाणी पण टाकायचं आहे. सो आमच्या विंडोमध्ये उन्हाळ्यामध्ये पावसा चिमण्यांसाठी अशी सोय असते.
नेहमीच आहे.
हां सॉरी, नेहमीचीच अशी सोय असते. आणि माझ्या पप्पा <coughs> सॉरी पप्पांना सवय आहे की <coughs> सकाळी दररोज ते पक्ष्यांना जेवण दिल्याशिवाय ते कामाला जात नाही. तुमच्याकडे तव्यावरती ऑमलेट बनत असेल, आमच्याकडे छोट्याशा कढईमध्ये ऑमलेट बनतात. आणि अंड्याचा वास आला आणि आमची जिमी जागी झाली.
वास आला, वास आला.
जिमी काय खायचं तुला?
अंडा.
काय ग तुला काय खायचंय?
हवा अंडा अंडा.
हे अंड खायचंय तुला? अंड खायचे?
अंडा अंडा.
नाही खायचं, व्हेजिटेरियन आहेस तू, येड. झोप. संध्याकाळ झालेली आणि मी झोपले होते आणि आता मी झोपून उठले आणि आता काय दिवस संपला, आता मी घरी जाणार.
बाई अंगावरच.